नमस्कार, Konkan Express news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहोत प्रभाग क्रमांक 5मध्ये. आपल्यासोबत भाजपा महिला जिल्हाध्यक्ष श्वेता कोरगावकर आहेत. कसा प्रतिसाद आहे?
नमस्कार. आम्ही जवळजवळ 8 दिवस इथं सावंतवाडी नगरीमध्ये प्रचाराच्या निमित्ताने आपले सन्माननीय नगराध्यक्षाच्या उमेदवार श्रद्धाताईंच्या सोबत आणि ह्या 5 नंबरची वॉर्ड सुधीरजी आणि आमच्या दुलारी मॅडम यांच्या प्रचारार्थ इथं आम्ही फिरत आहोत. आम्ही 8 दिवस बघतोय की लोकांचा उदंड असा प्रतिसाद आहे आणि राजघराण्याच्या आमच्या आज उमेदवार आहेत. सावंतवाडीवाल्यांची आज खरी अस्मितेचा हा प्रश्न आहे. जी संस्कृती आज राजघराण्याने इथे जपले, जत्रा म्हणा किंवा मोती तलाव, जी कोकणची संस्कृती जपली गेली आहे, जागतिक अशा लाकडी खेळण्यांचं सुद्धा जगभरात प्रसिद्धी या राजघराण्यामुळे झाली. पण आणि त्या पलीकडे जे शिक्षण, मुलांचं शिक्षणाची सोय, 150 वर्षापूर्वीसुद्धा इथं कॉलेज होणंसुद्धा किती महत्त्वाचं असेल. आपली मुलं शहरामध्ये जात असतात शिक्षण घेण्यास, पण त्यांना सावंतवाडीचमध्ये इथं शिक्षणाची सोय म्हणा किंवा आरोग्याच्या दृष्टीने सोय इथं झालेली आहे. आपण बघतोय की 15 वर्ष जी आपण एक हाती म्हणू अशी सत्ता ज्या सत्ताधाऱ्यांकडे दिली होती, जसा सावंतवाडीचा विकास व्हायला होता तसा विकास आज सावंतवाडीमध्ये झाला नाही. आणि तेच आज विजन घेऊन युवा पिढींसाठी काहीतरी उद्योग त्यांच्या हाताला बळकटी करण्यासाठी जे आज आमच्या नगराध्यक्षाच्या श्रद्धाताईंचं एक विजन आहे की ही सावंतवाडी शहर आम्हाला एक विकासाचं मॉडेल असं बनवायचं आहे. आणि सगळेच्या सगळे आमचे 20ही नगरसेवकाचे उमेदवार असे तरुण तरुण आणि उच्च शिक्षित आहेत आणि या नवीन चेहरे आहेत, त्यामुळे हे विजन आम्ही डोळ्यासमोर ठेवून ही वाडी अजून सुंदर, वाडी अजून सुंदर करायची आहे. धन्यवाद.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan Express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.